जालना जिल्ह्यातून एक मोठा घोटाळा उघडकीस आलाय. अतिवृष्टी आणि गारपिटीसाठी जाहीर केलेल्या सानुग्रह अनुदानामधून तब्बल पन्नास कोटींचं अनुदान लाटल्याचा प्रकार जालन्यातून समोर आलाय. हा घोटाळा तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांच्या संगनमताने केल्याचा संशय आहे. या अनुदानामध्ये घोटाळा झाल्याच्या प्रकारामुळे प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. त्याचं झालं असं की जालना जिल्ह्यात गेल्या वर्षी झालेल्या अतिवृष्टी आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची संख्या तेरा लाख पन्नास हजार इतकी असल्याचं जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी शासनाकडून तब्बल पंधराशे पन्नास कोटींचा निधी प्राप्त झाला होता. मात्र शेतकऱ्यांसाठी देण्यात आलेल्या या अनुदानातील पैशांवर अधिकाऱ्यांनीच डल्ला मारलाय. सुरुवातीला अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील अनुदानाबाबत काही तक्रारी दाखल झाल्या होत्या. या तक्रारींच्या प्राथमिक तपासणीत काही ठिकाणी बनावट आणि बोगस याद्या जोडण्याचं स्पष्ट झालं. तहसीलदारांची लॉग इन आणि पासवर्ड वापरून अनुदान वितरणात गैरव्यवहार करण्यात आला. आतापर्यंत बारा हजारहून अधिक बोगस शेतकऱ्यांच्या नावाने कोट्यावधींचं अनुदान लाटल्याचं तपासात समोर आलंय. दरम्यान या घोटाळ्याची व्याप्ती लक्षात घेऊन जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी त्रिसदस्यीय समिती गठीत करून संपूर्ण जिल्ह्यात चौकशीचे निर्देश दिलेत. दरम्यान अनुदानामध्ये अपहार झाल्याच्या प्रकारामुळे प्रशासनात खळबळ उडाली असून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे. मात्र त्रिसदस्यीय समितीची चौकशी पूर्ण झाल्यानंतर कोणत्या तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनी यात पैसे खाल्ले हे समोर येईल.
जालना जिल्ह्यामध्ये अ, नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने साधारणतः दहा जी आरनुसार शासनाकडून निधी प्राप्त झालेला होता. दहा जी आरनुसार आपल्याला साधारणतः पंधराशे पन्नास कोटी रुपये असा निधी प्राप्त झालेला होता. त्याच्यापैकी आठ जे जी आर आहेत त्याच्यामध्ये लाभार्थ्यांची संख्या अ, निश्चित करून अ, अनुदान वाटपाचं काम चालू होतं. आठ जी आरमध्ये साधारणतः बारा लाख लाभार्थी होते आणि निधी जो मंजूर होता तो अकराशे कोटी होता. आता ह्या आठ जी आरच्या अनुषंगाने साधारण नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये काही तालुक्यांमध्ये दुबार लाभ घेतलेले आहेत किंवा बोगस लाभ घेतलेले आहेत अशा काही तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. तर त्या तक्रारीची प्राथमिक तपासणी केली असता काही प्रमाणामध्ये याच्यामध्ये तथ्य आढळून आलं. त्यामुळे जिल्हाधिकारी महोदयांनी जानेवारी महिन्यामध्ये एक त्रिस्तरीय समिती गठीत केलेली आहे, ज्याच्यामध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंग, त्याच्यानंतर इजेस डेप्युटी कलेक्टर मनीषा दांडगे आणि नायब तहसीलदार लोणावत अशा तिघांची समिती आहे. ही समिती या आठ जी आर शिवाय सध्या सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये जे अनुदान आलेलं आहे ते सर्वच याद्या, सर्वच रेकॉर्ड तपासून प्राथमिक चौकशी करत आहे.
अं, सर्वाधिक जास्त निधी जो आहे तो कुठल्या तालुक्यासाठी आलेला आहे आणि इथे काही तथ्य वगैरे आढळून आले आहे का?
सुरुवातीला ज्या तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या त्या घनसावंगी आणि अंबड ह्या दोन तालुक्यासाठी प्राप्त झालेल्या होत्या आणि जास्त जो निधी आहे तो ह्या दोन तालुक्यांमध्येच आलेला आहे.
सर, साधारण कि- किती कोटी रुपयांचा हा घोटाळा असू शकतो?
अ, समिती आता याची इन्क्वायरी करायला लागलेली आहे. आता जर आपण पाहिलं तर ह्या दहा जी आरमध्ये एकूण लाभार्थ्यांची जी संख्या आहे ती साधारणतः तेरा ते साडेतेरा लाख अशी आहे. अ, तक्रार जरी दोन तालुक्यापुरतं मर्यादित असली आणि काही ठराविक अ, शासन निर्णयामध्ये प्राप्त झालेल्या अनुदानासंदर्भामध्ये असली तरी खबरदारीचा उपाय म्हणून आपण सर्व अ, दहाही जी आरमध्ये प्राप्त निधी आणि जे लाभार्थी आहेत अ, त्या सर्व अ, प्रकरणांची आपण चौकशी करतो. लाभार्थ्यांची संख्या जास्त असल्यामुळं ते सर्व रेकॉर्ड तपासावं लागतंय. याच्यामध्ये सात बारा, आठ उतारे, पंचनामे, तलाठी, अ, त्यानंतर कृषी सहाय्यक, ग्रामसेवक या सर्वांनी स्थानिक चौकशी करून जे पंचनामे केलेले आहेत ते सर्व तपासावे लागतात.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.